Hi family,
हाय.
आज काहीतरी मंजूताईंची रेसिपी बनते.
हा.
हो.
काय
आज मटार, बटाटा आणि हे वांग.
एवढं मोठं वांग?
अरे नवलेशला वांगी आणायला पाठवली, त्यांनी मोबाईलमध्ये दाखवलं.
हो.
म्हणा बाबू पण असू दे, चल एक वांग कापलं तरी कामच होऊन जाईल आपलं.
काम होऊन जाईल.
नवलेश
मस्त आहे पण.
छोटा वांग काय खायचं खायचं तर मोठा वांग.
क्या सोच केला यार, क्या
मी खाणार नाही.
बघ बघितलं.
स्वतः तो वांग खात नाही.
अरे थंडीच्या दिवसात वांग खायचं असते.
हा का? पण हे हे वांग चांगलं असतं का?
हा, हे वांग चांगलं.
सगळं वांग सगळं वांग चांगलंच असतं, तुम्हाला
ते काट्यावाला थोडासा कसं तरी सगळं
हे ना भर भरणीचं काय म्हणतात, भरतीचं
आवडत नाही.
भरलेला.
वांग मस्त असं ठेवायचं,
भरलेलं वांग
आमच्याकडे पण करतात.
मस्त उलट सुलट करायचं, करपवायचं जरा असं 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 असं, मग
हा,
भाजायचं.
करायचं. काय खाशील?
आमच्याकडे ना चोखा बनवतात, लिटी चोखा.
चोखा, लिट्टी चोखा.
मग असं चुलीवर पक हे करून
न नवलेश आणि सुनील वांग्याला खूप वांग आवडतो.
हो.
बघणार पण नाही वांग्याकडे,
आज वांग्याला सांगणार आहे मी, बाबू ये भाजी देते ये गुरुवारची
खायला.
वांग्याची.
वांग्याची.
बघणार पण नाही तो, उभा पण नाही राहणार.
येणार पण नाही इथे. तर
ही म्हणजे तुम्ही आता जे बनवतायत ही मटार आहे का?
हो मटार
हो.
मटार बटाट दिसतोय.
मटार.
आणि ही कुठल्या पद्धतीचं बनवतायत, म्हणजे कुठली पद्धत?
तिचीच पद्धत,
आगरी पद्धत आमचीच.
ताईची पद्धती आहे.
आगरी पद्धत,
आपल्या घरी जे बनवतात तसं आगरी पद्धतीचं.
हो हो, आमच्याकडे अ, कोणत्या तरी कार्यक्रमासाठी, लग्नासाठी, पूजेसाठी असं ही भाजी बनवली जाते. म्हणजे फारसे तीच बनवतात.
म्हणजे आता पुणे, कोकण, सातारा, कोल्हापूरून बघतायत त्यांच्यासाठी नवीन असेल, आपल्यासाठी रोजचंच आहे.
नवीन अशी
आपल्यासाठी रोजचंच आहे.
नवलेश तुझ्यासाठी पण नवीन असेल ना?
हा, आमच्यासाठी आमच्या गावात पण अं, काय द्यायचं खाय द्या- खायला म्हणजे आपण देतो ना लग्ना बिग्नात, तर बटाटे आणि वांगे भाजी फिक्स असते.
लेकिन
भाजी मग म्हणजे सगळीकडे आहे ती.
सगळीकडे आहे.
हा?
पण सरसो के तेल में बनाते,
हा, हो, सरसो का
आता
इथे गोड्या तेलमध्ये बनवतात, तेवढाच
नाही, गोडा तेल, तिकडे
थांब मंजू.
फरक.
गोडा तेल, आपण सरसो.
पण आता ऐक, मंजूताई बनवतायत ना, तू बघ काय काय चेंजेस आहेत त्याच्यामध्ये, तुमच्या पद्धत आणि आमची पद्धत बघ, बरोबर?
हा नाही पण म्हणजे आपल्याकडे लग्नात वांग बटाटा भाजी करतात
हा काय
हो हो, वांग बटाट बनवतात.
ना. हा आमच्या वाड्या साईडला वांग बटाटा भाजी असते ना, असतेच म्हणजे लग्नाच्या दिवशी. हा दोन दोन भाज्या असतात,
दोन दोन भाज्या असतात ना.
एक होती चवळी, मागे नाही का आपण खाल्लं होतं चवळी बटाट कुठली तरी भाजी, खूप भारी भारी.
चवळी बटाटा, वांग बटाटा अशी भाजी करतात.
अजून ना चवळीची भाजी पण खूप छान लागते लग्नातली.
हो
हा ती पण एका दिवशी दाखवू आपण.
दाखवूया
हो हो
आणि सोयाबीन चणा डाळ पण केली जाते, ती पण खूप भारी लागते, ती पण दाखवू.
असं.
एकदम चिकन फेल,
हो.
कारण सोयाबीन म्हणजे चिकनच आहे.
सोयाबीन आणि चणा डाळ चिकन फेल.
बिन बिना हड्डीचं चिकन.
फेल.
हा, त्याच्यात कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलं अजून एक नंबर मस्त.
भारी ना.
हो, आपण पण ह्याच्यामध्ये कांदा खोबरं टाकणार आहेत ना
तर
हो याच्यात टाकणारच आहोत ना.
भाजून.
तर बघूया आपण काय काय लागणार आहे. तर पहिले तर मटार दिसत आहेत, मटार, बटाटा, टोमॅटो, कांदा आणि
हां.
कढी
आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, वांग आणि खोबरं आपण बारीक करू.
वांग आणि खोबरं.
वांग्यानी कसं घट्टपण येतो, चव येते मस्त भाजी.
हो चव छान लागते वांग. नवलेश तू खात नाही ती वेगळी गोष्ट आहे.
नाही खातो म्हणजे असं नाही की बिलकुल खात नाही, टेस्ट करेन मी.
इतकं आज तुला बघायचंच आहे, खातो का बघते मी.
आणि मिरची पण टाकणार आहेत का?
नाही, मिरचीची भजी बनवायची,
हा मी भजी बनवायचे.
भाजी बनवायची. अच्छा ही ही काय?
ही वेगळी बनवायची.
अच्छा मिरचीची भाजी.
हां.
तुमच्या पद्धतीने कशा घरात काढतात तशा भाज्या काढा, ठीक आहे.
हो हो.
म्हणजे काय चुकी जरी असेल तर कमेंटमध्ये लोक सगळे सगळं सांगतील का असं करा तसं करा.
हो हो बरोबर आहे. माझ्या पद्धतीने मी बनवेन, तुमची पद्धत मला सांगा.
हा, बरोबर आहे.
बस बस, ताई वाचतात कमेंट, मराठीमध्ये लिहा फक्त.
बरोबर. हा, म्हणजे आमची सगळ्या कमेंट वाचत्या.
हो, मराठीमधून.
हा, आणि जसं बनवतात घरी तसं बनवा, म्हणजे काय कमी जास्त असेल तर कोणी करेक्ट करू शकते आपल्याला.
हो.
हो हो.
जसं मी काल चुकीचं बोललो भाची आणि पुतणीचं, तर सगळ्यांनी कमेंटवर कमेंट केला, तर एक्स्ट्रीमली सॉरी, मला पटकन लक्षात नाही आलं.
तसं त्याच्यात काही कमी पडत असेल आमच्या मंजूच्या सामानात तर सांगा.
भावाची हा भावाची मुलगी पुतणी आणि
पुतणी, अं, बहिणीची पोरगी, भाची.
ब सॉरी त्यासाठी. आणि पुढे जाऊया आपण. चला, पहिलं काय करायचं? सगळ्यात पहिलं काय करणार आहे तुम्ही?
भाजी.
पहिला भाजी
भाजी करूया. भाजला पण तुम्ही
कापून घेते.
हो
हो, भाजलं.
गॅसवरच भाजलंय ना?
हो हो,
हो, गॅसवर भाजलं. आपल्याकडे आता हो, असंच
हे करपलंय का?
असंच पाहिजे, असंच पाहिजे.
करपले का चव येते थोडी. असं क काळं काळं दिसलं पाहिजे.
ओके
आता मी कापून घेते.
चालेल. ह्याच्यात काय टाकणार आहेत? दालचिनी.
दालचिनी,
ओके ठीक आहे.
तेजपत्ता, दालचिनी आणि काळी मिरी.
काय रे तुम्ही नवलेस काय बोलतो बाकी?
हम्म. बस ठीक आहे, बघतो ते रेसिपी आज कसं काय बनवतो ते.
ठीक आहे. तारीख किती दिलाय नमिताला?
न- जानेवारी तेवीस तेवीस पण दहा दिवस मागे पुढे होऊ शकतो असं.
जानेवारी तेवीस. जानेवारीचा महिना पण आपण खालीच ठेवलाय, काय कुठे जायचं नाही.
हा, जा जानेवारी.
जानेवारीचा महिना पूर्ण तुझा, मागे हो पुढे हो, जे असेल ते फेब्रुवारीत करू आता.
जाता येणारच नाही. हा,
ठीक आहे.
हो, बरोबर आहे.
हा
काय करता येणारच नाही ना जानेवारी.
कोणती तारीख दिले?
तेवीस तेवीस जानेवारी.
तेवीस तारीख.
जानेवारी तेवीस. तू एवढी नाही घेणार, आधी होईल.
आधीच होईल. हा, मला पण असं वाटतं.
बाबा म्हणणार बाबा,
डबल बाबा.
डबल बाबा, एक नंबर. आता काय करायचं?
खोबरं घेते बारीक करून भाजलेलं.
मिक्सर मध्ये नुसतं खोबरं
हो हो. आलं काही काही याच्यामध्ये आलं टाकतात, मी पेस्ट बनवलेली आहे.
चालेल, तुम्हाला जसं पाहिजे तसं करा,
सगळ्यांची रेसिपी वेगवेगळी.
फक्त आपल्याला काय टेस्टची मतलब आहे काय. <laughs> आणि हा मिक्सर आमचा खूप जण विचारतायत, हा बघा असा उलटा लागतो हा. अमेझॉन वरून बहुतेक घेतला होता मी. का हुआ?
मिक्सर का तारीफ केलं.
अच्छा भारी आहे, उडत पण नाही याच्याने. सोहळा आनंदाचा दोन हजार तेवीस च्या इव्हेंटमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की तीन प्रश्न होते आणि त्याची उत्तर द्यायला होती. काय नॉलेज, त्याची उत्तर द्यायची होती आणि खूप जण देत आहेत पण चुकीची उत्तरं जास्त आहेत.
हा,
आई कधी आली, रोहन कधी आला, व्यवस्थित बघा व्हिडिओ, लगेच कळेल तुम्हाला, काही कठीण नाही आहे.
जुन्या व्हिडिओ बघा.
आणि पाच सहा दिवस किंवा आठ दहा दिवसांनी मी सांगेनच, म्हणजे जानेवारीमध्ये अनाऊन्समेंट करेन. आणि चला आता हा जो मिक्सर आहे हा आवडला असेल तर एका लकी विजेत्याला हा मिक्सर पण पाठवेन. खुश? तर व्यवस्थित बघा व्हिडिओ सुरुवातीपासून, तुम्हाला उत्तर लगेच मिळून जाईल.
आणि सगळ्यांनी द्या, त्याच्यापैकी आपण रँडमली पाच विजेते काढूया. अजूनपर्यंत विजेते जास्त नाही आहेत म्हणून थोडा वेळ आपण वाढवूया, दहा पंधरा दिवस अजून जाऊ दे. तर सोहळा आनंदाचा दोन हजार तेवीस हा पूर्ण इव्हेंट बघा क्रेझी फूडी रंजितावर. व्हिडिओच्या शेवटी पण देतो लिंक त्याची, तर बघा आणि एन्जॉय करा आणि उत्तर द्या, बरोबर. आणि इथे ताईचं पण झालेलं आहे. ताई झालं, आता काय नेक्स्ट स्टेप?
हो हो. बटाटा कापून घेते.
बटाटा कटिंग बारीक केलं
असं बटाटा सोलून घेतलेला आहे पहिला बारीक.
आणि हे एकदम बारीक केलं ना.
हो.
नवलेश, अमिता सोबत मजा आली का काल?
हम्म? भारी मजा आली एकदम.
मजा आली ना?
मजा.
उद्या सकाळी बघायला विसरू नका क्रेझी फूडी रंजितावर सकाळी नऊ वाजता अमिता.
धमाल व्हिडिओ.
आणि उद्या आणि परवा दोन दिवस खूप मजा येणार आहे.
दोन दिवस मस्त उंटावर मजा आली.
उंटावर उंटावर मजा आली ना? <laughs> सगळं हा सगळं बघायला मिळेल तुम्हाला.
सुनील बसला होता ना, तो घाबरला जाम बोलतो.
बस आज की रात का इंतजार. काय ताई,
हो. वांग.
माझी बहीण कशी वाटली तुम्हाला?
छान.
छान ना? <laughs>
हो. प्रेमळ स्वभावाचे आहे.
हो ना, कोरिओग्राफर आहे ती, नाचते काय भारी एकदम. नवलेशने पण कामच केलं, एका वांग्यामध्ये काम.
सगळं काम झालं ना.
मला तर वांग आवडते. ताई एक दिवशी ना आपलं आपली लग्न कार्यातली जी वांग बटाटा भाजी असते ना, हो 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 काय लागते माहिती नवलेश,
हो हो.
आणि त्याच्यातलं
म्हणजे नॉनव्हेज नसला ना काय फरक नाही, ती
सुके बनवायचे.
खायला भारी वाटतो.
भाजी एक नंबर. एक दिवशी आपण करूया.
हो हो.
आणि खूप जण म्हणतील की मालवणी म्हणजे पदार्थ वेगळे हे, तर प्रत्येकाच भागाची स्टाईल पद्धत वेगळी असते.
वेगळी असते.
आगरी कोळी जवळपास सेमच आहे पद्धती. तर ही आगरी कोळी पद्धतीची तुम्हाला आता बघायला मिळते भाजी. तुमच्या इथे काही वेगळे पदार्थ असतील कमेंट करून नक्की सांगा. चला वांगी पण झालेली आहेत, तर बाकी कापून घ्या आणि कापल्यावर आपण भेटूया.
हो.
आणि आमच्या मॅडम सकाळीच गेल्या कामासाठी, बरोबर.
हा,
मॅडम पण येतील संध्याकाळी. केळं बघा किती मोठे, दुर्गेशने आणलं होतं घरचा स्वाद. खो हे कर ना, सोल ना जरा.
आपलं बोईसरवर आणलेलं, बोईसरला तर नाही मिळत, तेच ना, इकडे तर मिळत नाही असं.
खा नाही, वसईवरून वसईवरून
तसं बघितलं ना मी. ये देखो,
दाखव थोडासा, मला पण टेस्टला थोडं. ताई
हां.
घ्या ताई.
तुम्ही पण टेस्ट करा. हम्म सुकळी आहेत वाटते.
हे गावठी वाटतो का? ठीक आहे ताई.
हम्म हम्म हम्म
आपला तो छोटावाला असतो ना.
पिकलेले आहे का?
हम्म चव बघा ना. हो
हम्म, छान आहे एकदम गोड पण आहे.
हम्म,
हम्म
आपल्या केल्यापेक्षा चव वेगळी आहे.
आणि गावठी वाटतो.
वसईची सुकळी वाटते, काय माहित. तुम्ही सांगा कमेंट करून, माहिती असेल तर वसईकरांनो. मस्त ना?
इकडे बोईसर नाही मिळत ना?
हम्म, एवढी मोठी नाही मिळत. आणि रेसिपीला सुरुवात होते. हेडमास्तर पण आलेले आहेत बाजूला बघायला, मॅनेजर आहेत, हेडमास्तर आहेत, सगळेजण बघायला आलेत.
असिस्टंट आहे.
काय चाललंय, सेम पद्धत आहे का वेगळी आहे? हा चला सुरू करूया.
हो. एक चमचा राई.
तेल तापलंय मस्त फर्स्ट क्लास.
एक चमचा जिरं
एक चमचा जिरं, एक चमचा राई. आणि ही कढई तुम्हाला आवडली असेल बघा.
आणि खडे मसाल्यातले ते
कढाई मस्त आहे.
काय काय टाकलं?
तेज तेजपत्ता, फूल, दगडी फूल आणि दालचिनी आणि काळी मिरी,
ओके, खडे मसा. हा, तर मी बोलत होतो की तुम्हाला आवडली असेल, इंडस व्हॅलीकडून घेतली होती आम्ही.
लसूण आलं पेस्ट, कढीपत्ता.
कढीपत्ता, ताईचा आवाज स्लो आहे, येत नसेल तर आलं लसूण आणि कढीपत्ता.
लसूण आपला लाल झालेला आहे हा बघा. त्याच्यानंतर कांदा टाकतो,
फर्स्ट क्लास. ते भारी वाटते नाही कढईमध्ये बघायला. कांदा टाकला. आणि तुम्हाला क- मागवायची असेल कढई किंवा बाकी भा- भांडी वगैरे इंडस व्हॅलीची, तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की मागवा. आणि ज्यांनी मागवली असेल कमेंट करून सांगा कशी आहे तुमची भांडी. आई, तुला आवडली?
हो, हिंग टाकला बघ.
हिंग
हिंग
बघायला पण किती छान वाटते त्याच्यात.
आणि कांदा शिजण्यासाठी चवीनुसार मीठ.
मीठ.
कढी मस्त आहे.
चार पाच लोकांचे जेवण असतात.
दोन मिनटं कांदा शिजून घेते.
ठीक आहे. आणि दोन मिनिटं झालेले आहेत.
हो, कांदा आपला शिजून झालेला आहे. असा एकदम लालसर नाही करायचा.
एकदम लालसर नाही करायचा.
हां, आता मसाला टाकूया.
हे काय?
धने पावडर एक चमचा, हा घरचा मसाला दोन चमचे,
धने पावडर, घरचा मसाला. ओके.
काश्मीरी मिरची दोन चमचे, हां,
काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे, हळद.
हळद एक चमचा, वांग, बटाट,
वा, अच्छा,
मटार.
मटार
सगळं एकत्र टाकायचं.
हा,
एकत्र टाकायचं. कसं वांग मोठं कापलेलं आहे ना, मग ते
पण ते पटकन शिजते एका उकाळ्यात.
नवलेश, पण वांग भारी आहे, काय पण बोल ना, वांग बघून मजा येते.
भारी आहे, फ्रेश आहे.
एकदम फ्रेश.
बी पण नाही त्याच्यात.
पहिला
हा बीने त्रास होतो, मग हे वांग
हा बिन आहे ना.
बियाणे त्रास होतो.
हो,
हा
अच्छा, हे बिना वांग बीचं वांग.
हो, ज्याला मुत मुतखडा असला त्याला वांग म्हणजे
बी असतं तर म्हणजे तो जास्त म्हणजे कडक आहे असा.
वांग्याचा असतो, मिरची, टॅमॅटोचं खात नाही.
हां बीवाला काय खात नाही ना, मग त्याच्यासाठी हा वांग.
चांगलं.
अच्छा, गरम पाणी.
हो. बटाटा शिजायला वेळ लागेल ना थोडा.
ही रस्सेदार होणार की
सुकी सुकी बनवायची आपल्याला, थपथपीत.
थपथपीत? थपथपीत, आईचा शब्द थपथप. ऐ आले <laughs> कल्याणी पण आली बाबू.
झोपली झोपली.
काल खूप मजा केली कल्याणी पण <laughs> केळव्याला दीड वर्षांनी.
वर्षांनी पहिली वर्ष दीड वर्षांनी
उद्या तुम्हाला बघायला मिळेलच, उद्या आणि परवामध्ये. तर पाणी टाकून मिक्स केलेलं आहे.
दहा मिनिटं ठेवते झाकण.
दहा मिनिट झाली टाइम.
हो. नाही झाली, टॅमॅटो टाकून घेऊया.
आता तुला अशी दिसते नवलेश, जाड जाड होईल मस्त थपथपीत.
ते टाकलं ना, वाटण टाकलं म्हणजे
वाटण.
वाटण टाकलं.
आपला नारळ.
वाटण टाकल्यावर आता परत किती वेळ?
बटाटा किती शिजलाय बघूया. थोडा शिजायचा आहे.
कच्चा.
हम्म, पाच मिनिट ठेवायला लागेल.
परवा घरचा स्वाद वगैरे आले होते आणि सगळेजण जेवत होते इथे बसून, अर्धे हॉलमध्ये अर्धे किचन मध्ये.
आम्ही तिकडे जेवलो होतो.
तर कोळंबी आणि वांगाची भाजी कुणी खाल्ली?
सगळ्यांनी खाल्ली.
पण वांगा काढला होता त्याच्यातला.
हा,
वा- सगळ्यांनी खाल्ली.
सगळ्यांनी वांगे,
फक्त एक जे किचन मध्ये जे बसले होते, तिकडे जागा नव्हती म्हणून, पाहुणे होते म्हणून इथे बसले होते. त्यांना भूक पण लागली होती, तर बोलते आम्ही किचन मध्येच बसतो. बस जेवढे तिकडे बसले होते ना, त्यांनी सगळ्यांनी वांगी काढून ता- ता- ताई बोलते वांगी नकोच आम्हाला, तर ताईने डिश घेतली, सगळ्यांची वांगी काढून घेतली.
सगळ्यांनी एकाने पण नाही खाल्लं वांग.
नाही, कोणीच
एकाने पण नाही खाल्ली.
एकाने पण वांग खाल्लं.
नाही वांग खाल्लं.
आम्ही नाही खाला, त्याने पण नाही
कशी माणसं आहेत रे तुम्ही.
मंजूने सगळी घेतली वांगी.
खाला.
नॉनव्हेज तर नॉनव्हेज फक्त
वांगा वांगा तर वांगा खात नाही,
हॉल हॉल सगळा. हा,
वांग.
त्यांनी तर पहिला काढून दिलं.
तो वांगा काय, तू गाजर दिला, मुली दिला आणि काय काकडी दिला तरी पण खात नाही, सालाद पण नाही खात.
छेडाबाईनी कडीपत्ता काढून बाजूला केला.
खेळा भाऊ हा काही समजत नाही मला.
ताई मिरची आपण कापून घेऊया हे शिजेपर्यंत, म्हणजे ते पण एका बाजूला होईल.
हो.
कशी करणार? दोन तुकडे, चार तुकडे?
चार तुकडे.
चार तुकडे.
ही स्वच्छ धुवून घेतलेलीच आहे.
हा, बिया काढून टाकणार का?
बिया काढायच्या.
हो.
ते तिखट नसतात ना?
नाही.
नाही, हरकत नाही.
हा, अशा लांबच ठेव.
आणि जर ह्याचे असे दोन तुकडे केले तर
चालतील ना,
म्हणजे छोट्या होतील.
छोटे होतील.
आणि कशी ही ना संपूर्ण याला आता अं, मा- पाठून पुढून ते हे लागेल मस्तपैकी.
बेटर बेटर.
बुडवले. हा हा.
चालेल, कापून घ्या तुम्ही सगळ्या.
हो.
आणि मंडळी बटाटा शिजलेला असावं असं वाटते मला, बघा जरा शिजला असेल आता.
हां, शिजले.
शिजलं. आणि इथे आमच्या मिरच्या पण कापून झाल्यात.
आता गर
आता गरम मसाला.
गरम मसाला. हां, एक चमचा.
ओके, एक चमचा गरम मसाला,
आणि हे भाजलेलं खोबरं बारीक केलेलं एक वाटी.
भाजलेलं खोबरं पूर्ण टाकायचं.
हो.
ओके, अब अभी मजा आएगा ना भिडू, देख अभी
हाँ, तो खाने का मन करेला भाई.
खा ना वांग खा.
वांग्याला वांगच
हो.
हा, मस्त भाजी.
दोन मिनिटं झाकण ठेवूया, मग झाली.
हो.
गरम पाणी थंड.
हां, नाही, थंड आहे.
ओके,
थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपली थपथपीत थोडी भाजी असली का बरी.
पण खोबरं टाकलेलं आहे आमचं शेट जेवेल का आता?
नाही, कोथमीर नाही टाकली ना, खोबरं खातात
माझ्या
हो.
ते.
हा खातो ना तू खोबरं?
हो.
खोबरं खातो ना.
हा, मग ठीक आहे.
आता किती वेळ ठेवायचा?
दोन मिनिटं.
चालेल.
एकदम परफेक्ट.
मीठ एकदम परफेक्ट. आता काढून ठेवा नवऱ्यासाठी.
लगेच ठेवू का?
हा, ठेवा.
झाली ना भाजी?
हो.
झालाय ना?
गॅस बंद करू ताई, करावं दे.
हा, करा ना.
नाही, कोथिंबीर टाकायची आहे ना, तू काढ त्यांच्यासाठी आणि मग कोथिंबीर टाकूया त्याच्यात.
कोथमीर कोथमीर टाकायची आहे.
वांग टोमॅटो पण खाणार नाही. वांग खातो का?
माहिती नाही.
नको काढू मग वांग पण, भरोसा नाही. जेवेल तर जेवेल, नाही सगळे लोक मला तुम्ही खोबरं का टाकला
हा. हो, मला खोबरं नको होतं.
तेवढं होईल
हा, ग्रेव्ही आहे ती.
ग्रेव्ही आहे.
ग्रेव्ही. चला ताई, आता कोथिंबीर टाका, मग झाली भाजी आपली.
हो.
कलर भारी आलाय.
कोथमीर टाकते.
आता कलर बघ नवलेश. पुष्कळ लोक सांगतात की एवढी बनवतात तुम्ही भाजी आणि नंतर जेवताना कमी कशी होते, तर अशी कमी होते. <laughs> म-, मटण असलं ना का अर्धा किलो तरी शेटसाठी आपण काढून ठेवत असतो, बरोबर?
काढून ठेवतो हो.
मग ती भाजी कमी होते. चल झाली डन.
झाले झाले. बघायचे आहे.
दाखवा ना जवळून बघूया. लग्नातली आगरी भाजी तयार.
हो.
तव्याला थोडंसं तेल लावलंय ताईनी.
हो. मिरच्या टाकते कापलेल्या.
परतून घेता का त्याच्यावर?
हो, म्हणजे थोड्या शिजतील त्या. आणि थोडंसं मीठ त्याच्यावर टाकते, म्हणजे मीठ पूर्ण लागेल त्याला.
अच्छा, वरून मीठ टाकलं.
हो.
तशीच तेलामध्ये भजी टाकली तर शिजत नाही ना, थोडे शिज
हा, आईने मागच्या वेळी केलं होतं ना, आतून कच्ची होती, बरोबर.
म्हणून आपण थोडी शिजवून घेऊया.
नवलेश, तुम्ही देखा ऐसा?
नवीन रेसिपी
मग घरी जाऊन ट्राय कर ना, कधीतरी ट्राय कर.
बरं ना,
मेवणी आल्या ना तुझी, तिला बनवून दे कधीतरी खायला. हा हा.
मीच बनवून देते मला हो होईल का?
हा, सुका बोंबील. आणि मिरची झालेली आहे आणि कल्याणी आता कढईत तेल टाकते आणि शेट पण आलेला आहे, मोठे शेट आलेले आहेत. या शेट, शेट आज भाजी बघ ना, तुझी भाजी तर बघ फक्त, खुश
ताई
आवडीचं आहे सगळं.
होशील तू आज. ताई याला भाजी दाखवा शेटला. हा बघ
हो,
कशी आहे,
चांगली आहे.
चांगली आहे एकदम, हॉटेल स्टाईलची आगरी स्टाईल भाजी एकदम भारी. हे बघ मिरचीची भाजी पण निघते गरम गरम.
बेसन कुठे आहे? बेसन नाही.
बेसन आहे ना, तू आज टेन्शन नको घेऊ, तू सिर्फ एन्जॉय कर.
असंच खायचं.
हे बघा मिरची गॅस बंद केलेला आहे, थोडी थंड होते मिरची. आणि इथे कसलं पीठ आहे? चण्याचं बेसन, हम्म, दोन चमचे तांदळाचं पीठ, ठीक आहे.
चण्याचं पीठ आणि दोन चमचा तांदळाचं पीठ आहे.
आणि
चवीनुसार मीठ,
चवीनुसार मीठ,
लसूण पेस्ट आणि आलं पेस्ट, कोथिंबीर,
लसूण पेस्ट आणि आलं पेस्ट आणि कोथिंबीर, हळद.
हळद.
झालं बॅटर ताई?
हो, हे बघा असं पातळ करायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मोहन तेल टाकते, म्हणजे गरम झालेलं.
उकळट. अच्छा, गरम तेल दोन चमचे. झालंय का गरम?
हो
मिरची पण थंड झाले बऱ्यापैकी.
हो, मिरची बघा नरम पडलं.
हो, मस्त झालं. अब भी मजा आएगा ना गुरु. नवलेश काय चाललंय? रिपेअरिंग चालू आहे. आज बघायला भारी वाटते पण.
गरम गरम खाल तर मजा येईल.
हम्म शिजेल पण लवकर ना आता.
हो हो.
बघ भजी झाली.
हा वा,
नवलेश भजी टेस्ट करायला ये.
परफेक्ट, बरोबर
ठसका लागतोय.
परफेक्ट भजे आहेत पण एकदम.
वांग्याला बोलवतो ना खायला.
हा बोलो बोलो.
तरी बघा.
म्हणजे हे घेतलं का तू तांदळाचं पीठ बीठ घेतलं?
हो हो, घेतलं.
हा
आई टेस्ट कर.
वा,
आवडली?
आवडली, वास समुद्र पाहायला. कल्याणी टेस्ट कर.
गरम आहे ना, गरम आहे.
गरम आहे.
मग मला गरम लागते. गरम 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 गरम.
हा हा हा
गरम गरम छान लागेल ना?
वांग्याला फोन केला?
आहा.
त्याला वांगा का म्हणतात? सरनेम वांगा. जसं नवलेशला यादव बोलतो आपण, कल्याणी पाटील झाली, तसा तो सुनील वांगा.
वांगा
रणबीर कपूरचा पिक्चर आला होता ना ॲनिमल, त्याचा डायरेक्टरचं नाव माहिती आहे काय?
मी काढून टाकली ना.
वांगा, संदीप रेड्डी वांगा.
हा, जो गावालेच दोघं मस्त आहे.
हा गावाला असू शकतो, म्हणून आपला पण वांगा.
हे बघ आहे ठेवते गरम
भाई एक नंबर.
साईड.
आज pass pass full pass, full mark.
हा,
हम्म
मस्त आहे. वाटणार पण तुला मिरची.
हे बघ, असं खायचं म्हणजे गोड लागेल थोडंसं.
हम्म. सुनील
मिरची नाही का तुम्ही?
हा काय?
खाऊन तर बघ.
काय?
ते मिरची भजी म्हणतात ना, मिरची असा भजी मिरची काढतो आणि ते भजी खातो.
अरे मिरचीच्या वरती तर बघ काय लागलाय. अरे
ए, मिरची काढतो
खाणार तू, नाही खाणार तू.
नाही आज खाईल.
आज मस्त.
पण वरती हे बेसन आहे ना, थोडासा मिक्स कर, चांगलं वाटतं.
आवडेल सुनील?
मिरची
हा
ते
तर आतमध्ये आहे.
तू भजी खातो ना?
खाऊन तर बघ.
खाऊ सॉस दे.
मिरची आवडेल तुला.
हे बी अजिबात तुझ्या साईजचे बघ, हे बघ, परफेक्ट साईज दोघांची.
तुझ्या
एक घास मार ना.
समज का नवल ती त्या दिवशी निवटी होती ना, निवटीची भजी आहे. हा मच्छी समजून खा.
हा
वा,
तिखट नाही माहित मिरची.
तिखट पण नाही आणि
वाटली तुला?
चांगलं आहे.
चांगला आहे म्हणजे आमचा शेफ भारी आहे, एक नंबर शेफ आहे.
आता खाणार ना?
कशी आहे आई? तू तर टेस्ट कर.
गरम आहे ना म्हणून जरा नाही करत.
थंड झालाय.
खा ग, असली मजा तो सबके साथ आता है.
असली मजा तो गरम के साथ ही है.
ताई बघा टेस्ट करून तुम्ही.
अरे तुझे जाओ.
कशी आहे?
कुरकुरीत मस्त झाले.
मस्त झाले.
क्रिस्पी मस्त आहे.
तर मंडळी, मंजूताईची रेसिपी आवडली असेल तर काय करायचं?
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.
आगरी आगरी पद्धतीची भाजी आहे बघ इकडे सुनील, ते बघ तुझ्यासाठी स्पेशल भाजी केलाय, वांग टाकून खाशील नाही?
वांग्या सोडून सगळं.
वांग सोडून काढा.
बटाणा खाणार का?
तर आगरी पद्धतीची मटारची भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि ही भजीची पद्धत पण सांगा कमेंट करून. मागच्या वेळी आईनी बनवली तेव्हा खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि ताईची पद्धत मला वाटते बरोबर असावी आता.
मस्त लागतो. अजिबात तिखट लागत नाही.
माझ्या पद्धतीने.
नाही ना?
हो.
उद्या ताज्या ताज्या माशांची मेजवानी परत बघायला मिळणार आहे सकाळी नऊ वाजता, तर बघायला विसरू नका आणि भेटूया सकाळी नऊ वाजता.
नऊ वाजता.
Till then अरे thank you मंजूताई तर बोला.
Bye bye. Thank you ताई, thank you.
Thank you मंजूताई.
Welcome.